तुम्ही अशा अनेक कथा ऐकल्या असतील की ज्यात कुणीतरी खजिना शोधून काढला. अशी काही ठिकाणं असतात की जिथं खोदकाम करताना खरोखरच काहीतरी मौल्यवान सापडतं. अशाच एका घटनेत काही लोकांना ओसाड जमिनीत खोदकाम करत असताना आतमध्ये अशा वस्तू सापडल्यात की जे पाहताच त्यांचे डोळे फिरले. संपूर्ण प्रकार पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती जमीन खोदत असतो, त्या दरम्यान त्यांना आत धातूच्या पेटीसारखं काहीतरी सापडलं, जे त्याचं नशीब उजळण्यासाठी पुरेसं होतं. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही म्हणाल की अशी एखादी पेटी आम्हालाही सापडायला पाहिजे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की काही लोक यंत्राच्या साहाय्यानं नापीक जमीन खोदण्यात गुंतलेले आहेत. दरम्यान त्यांना आतमध्ये लाल रंगाची पेटी दिसली. त्याकडे पाहिल्यावर असं जाणवतं की ती एक जुनी तिजोरी आहे. ती कदाचित काही काळापूर्वी जमिनीत गाडली गेली असावी. ते लोक बॉक्स बाहेर काढतात आणि नंतर ते धुवून इलेक्ट्रॉनिक मशीनने कापतात. मग आतून जे बाहेर येतं ते थक्क करणारं आहे. बॉक्समध्ये नोटांचे बंडल, एक जुना फोन आणि एक छोटी सुटकेस देखील सापडलेली आहे. ती देखील नोटांनी भरलेली आहे. हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवर आर्चलॉग नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. आतापर्यंत करोडो लोकांनी हा व्हिडिओ पाहिलाय, तर 10 लाखांहून अधिक लोकांनी तो लाईक केलाय. यावर लोकांनी वेगवेगळ्या कमेंट्स केलेल्या आहेत. काही लोक म्हणाले की हे लोक स्वतःच अशा गोष्टी पुरून ठेवतात आणि नंतर त्या बाहेर काढून दाखवतात आणि व्ह्यूज वाढवतात. मात्र या बातमीची HPN marathi news पुष्टी करत नाही. कदाचित तो मनोरंजनाच्या उद्देशानं बनवला गेला असावा.